रायगडच्या सुधागड तालुक्यात सशस्त्र दरोडा टाकण्यात आलाय हा सशस्त्र दरोडा टाकल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय तलवार सदृश्य शस्त्रांचा धाक दाखवत घरातील सोने व रोकड तसेच बँक पासबुक चेक आणि चेकबुक असा मौल्यवान ऐवज घेऊन चोरटे पसार झाले आहेत सुधागड तालुक्यातील डोंगराळ माराण पठारावर असलेल्या हातोंड गोंदाव आणि माठळ या गावांमध्ये दरोडेखोरांनी अक्षरशः थैमान घातल्याचे समोर आलं आहे ऐन पावसाळ्याच्या दिवसात रात्री एक ते चार वाजण्याच्या सुमारास चार ते पाच जणांच्या दरोडेखोरांच्या टोळीने धुमाकूळ घालत घरांवर दरोडे टाकले आहेत या टोळीने कोयता आणि तलवार सदृश शस्त्रांचा धाक धाकत घरातील सोने रोकड बँक पासबुक आणि चेकबुक असा ऐवज लंपास केला या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये प्रचंड दहशत पसरली असून स्थानिक पोलिसांनी तपास सुरू केला आहे मात्र गावकऱ्यांच्या मनात या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय दरोडेखोरांच्या झटापतीत कुणाचा जीव गेला असता तर काय झाले असते या विचाराने गावकरी हादरले आहेत गोंदाव हातोंड आणि माठळ या गावांमध्ये सशस्त्र दरोडेखोरांनी एकामागून एक घरांना लक्ष केले गोंदाव येथील एका घरात चोरी करून दरोडेखोरांनी पुढील गावात म्हणजेच हातोंड गाव गाठले या टोळीने घरातील लोकांच्या गळ्यावर कोयता ठेवत आणि तलवारीचा धाक दाखवत लुटमार केली येथील चव्हाण कुटुंबियांच्या घरात देखील दरोडेखोरांनी लुटमार केली या दरम्यान गावकऱ्यांनी तत्काळ जांभूळपाडा पोलिसांना माहिती दिली मात्र पोलीस घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच दरोडेखोर पुढच्या गावात दरोडा टाकत होते ज्यामुळे पोलिसांना त्यांचा पाठलाग करणे आव्हानात्मक ठरले घटनास्थळी पोलीस उप शिवतारे पोलीस उपविभागीय अधिकारी रवींद्र दौडकर पाली पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर तसेच स्थानीय गुन्हे शाखेच्या टीमने भेट देऊन तपास सुरू केला आहे संभाजी दामोग मध्ये रात्री दरम्यान हे लोक म्हणजे पाच लोक आली आणि त्या काप काळे कापड घातलेले होते मास्क पण काळे घातलेले होते टोप्या पण काल्याच होत्या आणि त्यांच्या हातात कोयते होते आणि त्याला कोयत्या आणि ह्या होत्या पाटे ते बनवलेले ते हे होते जाडमध्ये तलवारीसारखी म्हणजे हे जाई काय केलं त्यांनी माझ्या इकडं कोयता असा धरलेला आणि इकडं उभा राहिले ह्या बाजूला इकडे बाजूला कोयता धरलेला मग तो बोलायचा नाही आवाज नाही करायचा आणि नंतर माझ्या फाय एक फटका मारला आणि खाली बसवला मला मला हे उचलायच्या पाठीमागे लागले म्हणजे बिछाण्या बिछाना उचलायला लागलं ते संपूर्ण खोलणं तर आम्ही मी मला खालीच बसवलेला आणि मग मी हा उठायला लागलो तर त्यांनी लगेच परत फटका मारला आणि तो मी बसूनच ठेवला उठलेला मार खाचे का काय काय तुम्ही तुमच्या त्यांनी वस्तू नेले पैसे नेले काय खूप कसं वाटलं त्यावेळेस वाटणार ना एकदम केला ते स्वभाव वाघमारी रात्री आम्ही झोपलेली आम्ही तिनं म्हातारी ना आम्ही दोघं जण आम्ही झोपलेली ना हे रात्रीचा आलं ना एक गण दरवाजा खडखड उघडला तर मी बोललो कोण आहे तर माझा आलं धावत ना माझा तोंडच दाबला आणि कोयता ठेवला मानावर मग मला नाही मला बोलायला पण नाही यांना काहीच नाही आणि मग बघतोय तर ह्यांच्याकडे दोघं जण आले तिकडे कबाट उघडला तिकडे एक जण एक जण टी व्ही जवळ आणि मी त्यांना आहे का अरे काय करता काय आहे आमच्याशी मला बोलतोय चिबस नाही तर कापण तुला कधी गेले ते अर्धा एक तास होतो घरात लायटी बिटी सगळ्या लावल्या सगळ्या शोधला मना बोलत मोबाईल दे बोलू बाबा मायाजव कुठं मोबाईल आहे माझ्या नाही ह्यांचा मोबाईल न्याला बोलू मायाजव नाही मोबाईल तो बोलते बघ दांडूक घालून तू या बोलते आणि निघून गेलं आणि ना कडी घातली माझं नाव आहे अमोल वाघमारे मी हातोंड या गावचा रहिवासी आहे आमच्या गावामध्ये आज रात्री सत्तावीस तारखेला रात्री एक वाजल्यापासून ते सकाळी पहाटे चार वाजेपर्यंत अतिशय भयानक अशी घटना घडलेली आहे की आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या घरांमध्ये दरोडे पडलेले आहेत आणि दरोडे खेळून आपल्यासोबत धारदार शस्त्राने लोकांची घरं फोडून दरवाजे फोडून आत जाऊन लोकांच्या चा गळ्यावरती चाकू सुऱ्यांचा धाक दाखवून गळ्यावरती सुरे ठेवून मारण्याच्या धमकी देऊन त्यांची घरं लुटलेली आहेत घरातील सोनं नाणं पैसा अडका घेऊन ते पसार झालेले आहेत पोलीस फोर्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला असलं सु असूनसुद्धा अजूनपर्यंत कोणी सापडल्याचं काय अजूनपर्यंत माहिती सरिता चंद्रकांत पाठारे आम्ही सगळे असे झोपलेले हॉलमध्ये तर त्यांनी काहीतरी दीडच्या सुमारात दरवाजा खोलला आमचा पूर्ण कपाड ओपन करून इकडं तिकडं सगळं केलं थोडी पाच हजार रुपये कॅश होती ती नेली तर आम्हाला थोडा आवाज आला जाणवला तो मिस्टर उठले तर त्यांना वाटलं काय सासरे बाथरूमला गेले असतील म्हणून त्यांनी पण लाईट ला चालू केली तर बघितलं दरवाजा थोडा खोलून तर ते बाहेरच होते तर एक होता तो डायरेक्टली बोलला झुके की नाही साला पुष्पा आणि त्यांनी कोयता जो होता तो दरवाज्यात घातला आणि दांडू घातला तर आम्ही दाबून ठेवला तर नंतर यांना म्हटलं दोघांना का तुम्ही दाबून ठेवा मी बाबांना आवाज दिला बाबा झोपलेले त्यांना काहीच माहिती नाही त्यांना म्हटलं आपल्या घरात चोर शिरलेत आम्ही जिनावरचं फालका ओपन केला वरती गेलो आणि जोराजोरा मी आवाज दिला आवाज दिल्याबरोबर मग ते साईडची लोकं थोडी उठली पण त्याच्या पाच मिनटं आधी ते निघून गेले भीती आहे भीती आहे कारण कसं आमच्या गावामध्ये कसं डोंगर भाग पडतो ना लाईटीची अवस्था नाही आहे पोलावर आणि रात्री असे दहा अकरा बाराच्या दरम्यान म्हणजे पोलीसची गाडी राऊंडला यायला पाहिजे हो कशी लोक दुर्लक्ष करतात ना असं होतच राहील हो लोकांनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे हो माझ्या मते